कासेगाव शिक्षण संस्थेच्या श्री रेणुका विद्यामंदिर कोकळे या प्रशाळेमध्ये लोकनेते राजारामबापू पाटील व लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती, त्याचबरोबर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी असा संयुक्त कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी गावातील शाळेवर प्रेम करणारे ज्येष्ठ सन्माननीय दिलीप ओलेकर भाऊ, त्याचबरोबर नवनिर्वाचित उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्या, शाळा व्यवस्थापन समितीचे आजी माजी सदस्य, अध्यक्ष व शाळेला मदत करणारे दानशूर, सैन्यदलात नेतृत्व झालेले मेजर असे अनेक व्यक्ती, ग्रामस्थ, पालक उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका हिरुगडे मॅडम व सर्व शिक्षक आणि विद्यार्थिनी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम अतिशय सुंदर वातावरणामध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षक BV Kokare sir यांनी केले, तर पाचवी ते दहावी या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपली मनोगत व्यक्त केली. DS Sutar sir यांनी शिक्षक मनोगत केलं, तर CP Toraskar sir यांनी आभार मानले. गावातील पालक सन्माननीय प्रदीप कांबळे सर व नानासू शिंदे यांनी आपली मनोगत व्यक्त केली आणि कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. सूत्रसंचालन भोसले सर व तपासे मॅडम यांनी केले.